नमस्कार प्रेक्षकांनो, तुला जपणार आहे मी ह्या मालिकेच्या उद्याच्या जबरदस्त भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता इकडे नर्मदा, अजित, माया सरळ ते वेदापुढे जाता. वेदाला फार देखील ते त्रास देऊ लागत असता, कारण की वेदा सगळ्या घरच्यांसमोर म्हटलेली राहते, हे तिघं मला फार त्रास देता. त्याच्याने ती मंजिरी फार त्या तिघांना धो धो धुते, फार देखील त्या तिघांना मारते ती, कारण की त्या मंजिरीला घरच्यांसमोर दाखवायचं राहतं माझी वेदाला किती काळजी ते तसं. आणि आता लगेच ते नर्मदा, अजित सगळे ते वेदाला फार त्रास देऊ लागत असता. ते वेदाला डायरेक्ट घेता आणि ढकलून देता. वेदाला फार देखील डोक्याला लागतं. आता तिथे हरी असतो, हरी ते सगळा घडलेला प्रकार बघतो. हरी फारच देखील भोकू लागत असतो. आता वेदा प्रेक्षकांनो सरळ जाणार राहते मीरा पुढे. आता वेदा सरळ जाऊन मीराला सगळं देखील ते सांगणार राहते, कारण की आता वेदा अजिबातच घाबरत नाही त्या तिघांना. पहिले वेदा फार घाबरायची त्या तिघांना, कारण की ती माया म्हणायची मी तुला खाऊन टाकेल, मी तुझ्या बाबांना संपवून टाकेल, मी तुझ्याबरोबर खूप वाईट साईट तसले प्रकार करेल. त्याच्याने वेदा फार देखील घाबरत होती, कारण की आता मीरा आल्यापासून वेदा फार देखील धाडस दाखवते. आता वेदा अजिबातच त्या सगळ्या गोष्टीला घाबरत नाही. आता वेदा सरळ जाऊन ते सगळं त्या घरच्यांना सांगणार राहते परत. आणि वेदाने ते सगळं सांगितलं होते त्या मंजिरी मायाची तर चांगलाच आपल्याला खडी फोडायला पाठवताना बघायला मिळणार आहे, कारण की त्या मायाला पण आपल्याला चांगलाच धडा शिकवताना बघायला मिळणार आहे, कारण की मायाचे जे काही कट कारस्थान असतात ते लवकरात लवकर घरच्यांच्या समोर येणार आहे. आता अंबिका ते सगळं बघेल, कारण अंबिकाने ते सगळं बघितल्यावरती अंबिका पुढे काय करते पानं फारच रंजक ठरणार आहे, कारण की अंबिका आता पुढे असं काही एक करणार राहते ना, त्याच्याने ती माया तर चांगलीच गोत्यामध्ये येते, कारण की आता मायाला पण थोडासा असा संताप झालेला राहतो त्या मंजिरीवरती, कारण की माया मंजिरी पहिले एक होत्या, आता त्या दोघी वेगळ्या झालेल्या आहेत. आता त्या वेगळ्या झाल्या होती, पुढे ते काय काय कट कारस्थानं करतील हे पण पानं फारच रंजक ठरणार आहे, कारण की आता मायाला ह्या पण गोष्टीची भीती वाटत राहते, कारण अंबिका बोलते डायरेक्टच मीराशी, कारण की मायाला ह्या पण गोष्टीचा खटवतं, कारण की मायानेच त्या अंबिकाचा खून केलेला राहतो. आता मायाला असं वाटत राहतं जर का मीरा खरंच त्या अंबिकाशी बोलत राहिली तर माझं काही खरं नाही, ती मला पण संपवून टाकेल, ती पुढे माझ्याबरोबर काय करेल त्याचा मी अजिबातच विचार करू शकत नाही. ती गोष्ट एक तिला खटत राहते, त्या गोष्टीचा तिला फारच असा एक त्रास होत राहतो. माया काय करेल हे पण पानं फारच रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं ह्या मालिकेबद्दल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला जपणारे मालिकेची डेली अपडेटसाठी आपल्या या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.